हाकेंना भेटायला जाणार सर आपण?
कोण
हाके आंदोलनाला उपोषणाला बसलेत ते आंदोलनाला उपोषणाला बसलेत ते.
नाही नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, केंद्र सरकारने दोघांच्या प्रश्नात लक्ष घालावं आणि नाही निघायची वेळ झाली पाहिजे. सामाजिक तणाव हा कमी करण्याची काळजी घ्यावी, त्यासाठी केंद्रात आग्रह धरणं आमची भूमिका राहील.
हाकेंना भेटायला जाणार सर आपण?
कोण
हाके आंदोलनाला उपोषणाला बसलेत ते आंदोलनाला उपोषणाला बसलेत ते.
नाही नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, केंद्र सरकारने दोघांच्या प्रश्नात लक्ष घालावं आणि नाही निघायची वेळ झाली पाहिजे. सामाजिक तणाव हा कमी करण्याची काळजी घ्यावी, त्यासाठी केंद्रात आग्रह धरणं आमची भूमिका राहील.
ओबीसी समाज बांधव हा आंतरवाली सराटीच्या तोंडावर असलेल्या वडीगोद्री या ठिकाणी दाखल होतो आहे. मंडळी, ही दृश्य आपण पाहतो आहोत, बीड जिल्ह्यातले ही दृश्य आहेत आणि बीड जिल्ह्यातून तसेच केज तालुक्यातून, परळी तालुक्यातून असंख्य गाड्या ह्या लक्ष्मण हाके यांच्या समर्थनासाठी वडीगोद्री या ठिकाणी येत असताना आपल्याला बघायला मिळतात. शेकडोंच्या संख्येने गाड्या ह्या रस्त्यावरती उतरलेल्या आहेत. ओबीसी परिणाम या ठिकाणी दाखवत आहेत. तर निश्चितच महाराष्ट्रातील सरकारने या गोष्टीकडे गांभीर्याने बघावं अशी येथील नेत्यांची आणि ओबीसी बांधवांची इच्छा आहे. आमच्याकडे कुणी बघायलाही तयार नाही आहे. आम्ही एक मोठ्या संख्येचे ओबीसी आहोत. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा जनसमुदाय ओबीसी आहे आणि त्या ओबीसीकडे तुम्ही दुर्लक्ष करीत आहात, आमच्या मागण्यांकडे तुम्ही दुर्लक्ष करीत आहात, आमच्या आरक्षणाकडे दुर्लक्ष करीत आहात, अशी या बांधवांचं म्हणणं आहे. ओबीसी बांधव हे वडीगोद्रीमध्ये एकत्रित झालेले आहेत. विविध पद्धतीनं ओबीसी बांधव हे आपल्या भावना व्यक्त करतायत. मंडळी, या दृश्यांमधनं आपण पाहू शकत आहोत की ओबीसी बांधव हे किती मोठ्या संख्येने आता वडीगोद्री या ठिकाणी एकत्र होत आहेत. त्यामुळे या वडीगोद्रीच्या ठिकाणी आता ओबीसींचा एक महापूर सध्या बघायला मिळतो आहे. निश्चितच येणारा काळ हा ओबीसींसाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे आणि या काळामध्ये ओबीसी बांधवांकडनं ताकद एकवटली जाते आहे आणि या ताकदीच्या जोरावर आता ओबीसी बांधव ओबीसी आरक्षण बचाव या मोहिमेत सक्रिय पद्धतीने सहभागी झाल्याचं बघायला मिळत आहे. ज्या पद्धतीनं मराठा समाजाचं आंदोलन हे बघायला मिळालं होतं, अगदी त्याच पद्धतीनं ओबीसी बांधवांचं आंदोलन बघायला मिळत आहे. ओबीसी बचाव, ओबीसी आरक्षण बचाव या मोहिमेसाठी लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी वाघमारे हे अंतरवाली सराटी या ठिकाणाहून काहीच अंतरावर असलेल्या म्हणजेच वेशीवर वडीगोद्री या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आज सातवा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे आणि त्यांची खालावत चाललेली प्रकृती बघता ओबीसी समाजातील बांधव हे आता मोठ्या संख्येने वडीगोद्री या ठिकाणी एकत्रित येत आहेत. आपल्या संपूर्ण ताकदीनिशी एकत्रित येत आहेत आणि या माध्यमातून ते या आपल्या ताकदीचा लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी हे या उपोषणासाठी बसलेले आहेत आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येने ओबीसी बांधव वडीगोद्री या ठिकाणी एकत्र होत आहेत. आपली ताकद ते या माध्यमातून दाखवत आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलेलं आहे आणि आता पुन्हा आपण संवाद रॅली करणार आहोत अशी घोषणा त्यांनी केली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता ओबीसी बांधव हा वडीगोद्रीच्या दिशेने निघालेला आहे. तर मंडळी मंडळी ही लांबच लांब रांग गाड्यांची आहे. आजची काही वेळापूर्वीची ही दृश्य आहेत जी आम्ही तुम्हाला या माध्यमातून दाखवत आहोत. तर ओबीसींची ताकद ही आता या ठिकाणी एकवटायला सुरुवात झालेली आहे आणि ओबीसी बांधव हा वडीगोद्रीच्या दिशेने निघतो आहे. विविध ठिकाणी रस्त्यावरती थांबून रास्ता रोको केले जात आहेत आणि या रास्ता रोकोमुळे ट्रॅफिक जाम हा काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बघायला मिळतो आहे. वडीगोद्रीच्या बाहेरील बाजूस हा ट्रॅफिक जाम बघायला मिळतो आहे आणि निश्चितच शासनाचं लक्ष या निमित्ताने वेधण्याचा हा पुरेपूर प्रयत्न आहे. ती रस्त्यावरती उतरलेला आहे. सरकारने ओबीसीचं म्हणणं ऐकून घेतलंच पाहिजे यासाठी ओबीसी रस्त्यावर आलेला आहे. हजारोंच्या संख्येने ओबीसी बांधव हे वडीगोद्रीच्या दिशेने येत आहेत आणि लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनासाठी आता हजारोंच्या संख्येने हे बांधव वडीगोद्रीच्या दिशेने निघालेले आहेत. वडीगोद्री हे ओबीसी आरक्षण बचाव मोहिमेमधलं अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. लक्ष्मण हाके.